डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शाहू महाराज के, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, हजरत टिपू सुलतानचा. सर्व महापुरुषाच्या विचाराला अभिवादन. आज या ठिकाणी टाकवी लातूर रोड या तोरंबा पाटी या ठिकाणी बेबी संपत डोलारे यांच्या असलेली मालकीची जमीन या ठिकाणी नियोजित बुद्धविहारसाठी त्यांनी दानपत्र दिलेलं आहे. प्रथमतः त्यांचं सर्वजण मनापासून आभार मानून त्यांचं टाळ्याचं स्वागत केलं पाहिजे. आणि या ठिकाणी युवा भीमसेना सामाजिक संघटना व भीम अण्णा सामाजिक संघटनेच्या प्रयत्नातून या ठिकाणी हे नियोजित बुद्धविहारची सुरुवात आज माननीय सरपंच साहेब यांच्या हातचे पूजा करण्यात आली. तर मला खरंच म्हणजे डोलारे यांचं अभिमान असं वाटतंय की त्यांनी असलेले मालकीची जागा हे की समाजसेवेसाठी किंवा या ठिकाणी कुठलेही उपक्रम राबवण्यासाठी बुद्धविहारसाठी दिलेलं आहे, तरी तुमचं मनापासून आभार मानतो.
टाकविकी शिवारामध्ये बेबी संपत डोलारे यांची त्यांच्या स्वतःच्या मालकीची जमीन आहे आणि तिने बुद्धविहारासाठी किती गुंठे? एक गुंठे जमीन दान दिलेली आहे. मी टाकविकी गावातर्फे संपत डोलारे यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो.
खरंच मला महिलांचा अभिमान वाटतोय की आज बुद्ध विहारासाठी बीबी संपत डोलारे यांनी आपली मालकी हक्काची 1 गुंठा जमीन समाजासाठी दिलेली आहे. मी त्यांच्या महिला, आमच्या युवा भीम महिला संघटनेच्या वतीनं त्यांचं खूप खूप स्वागत करते.
जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. आज टाकविकी येथील रहिवासी बेबी संपत डोलारे यांनी यांच्या मालकी हक्काची 1 गुंठा जमीन नियोजित बुद्धविहारासाठी दिली, त्याबद्दल त्यांचं समस्त समाज बांधव आणि युवा भीमसेना तसेच भीमांना सामाजिक संघटना यांच्यातर्फे त्यांचे मनापासून आभार करतो. आणि या बुद्धविहारास नियोजित बुद्धविहारासाठी जे सखोल प्रयत्न केलेत महेश अण्णा डोलारे आणि सुरेश अप्पा बिसे यांचे देखील मी संघटनेच्या व समाज बांधवाच्या वतीनं आभार मानतो.
टाकविकी या ठिकाणी सौ बेबी संपत डोलारे यांनी स्वतःच्या मालकीची जमीन या ठिकाणी बुद्ध विहारासाठी 1 गुंठा जमीन दान दिलेली आहे आणि या निमित्तानं एक त्यांनी समाजासाठी नवीन उपक्रम या टाकविकी गावामध्ये तयार केलेला आहे, आदर्श घालून दिलेला आहे. आणि या समाजाच्या या उपक्रमासाठी बेबी संपत डोलारे आणि त्यांच्या सर्व डोलारे कंपनीने या ठिकाणी जो समाजासाठी एक अतिशय चांगल्या पद्धतीनं उपक्रम दिलेला आहे, तर त्यांचं टाकविकीच्या वतीनं आणि सर्व आमच्या पंचक्रोशीच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत करतो.